अजित अनंतराव पवार नावाचं राज्याच्या राजकारणातील एक धगधगतं वादळ अकस्मात शांत झालंय. त्यांच्या अकाली निधनाने केवळ बारामतीच नाही तर संपूर्ण राज्याच्या राजकारणात कधीही न भरून निघणारी एक प्रचंड मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. दादांचं बारामतीसोबत असलेलं चार दशकांचं नातं, तो करारी बाणा आणि कार्यकर्त्यांवर असलेली पकड हे सगळं एका क्षणात काळाच्या पडद्याआड गेलंय. पण दादांच्या जाण्याने आता सर्वात मोठा प्रश्न उभा राहिलाय तो म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं भवितव्य काय? कारण अजितदादांच्या अकाली जाण्याने पक्षातील नेते मंडळी, मंत्री तसेच कार्यकर्ते अस्वस्थ झालेत. बऱ्याच लोकांनी दादांच्या केवळ एका शब्दावर विश्वास ठेवून नवी वाट धरली होती. पण दादांच्या अकाली एक्झिटने राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार गट एकत्र येणार किंवा विलिनीकरण होऊन सूत्र शरद पवारांच्या हाती येणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र काही घडामोडी घडण्याआधीच अजितदादांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन अजित पवार यांच्या पत्नी राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पद आणि राष्ट्रवादीची खाती पक्षाकडेच ठेवण्याचा प्रस्ताव मांडला. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या या बैठकीत छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनीही त्याला लागलीच अनुमोदन दिलं. त्यानंतर आज सायंकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. दुसरीकडे मात्र शरद पवार यांनी यावर प्रतिक्रिया देत सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती आपल्याला नसल्याचं सांगितलं. तसंच यावेळी त्यांनी अजित पवारांसोबत दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत चर्चा झाल्याचं देखील स्पष्ट केलं. एवढंच काय तर बारा तारखेला याबाबतची घोषणा होणार होती हे देखील त्यांनी सांगितलं. पण दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू असतानाच घाईघाईत सुनेत्रा पवार यांचा शपथविधी करण्यात आल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. यामागे अजितदादांच्या राष्ट्रवादीतील काही नेत्यांच्या मनात अनामिक भीती निर्माण झाल्याचं बोललं जातंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आपले राजकीय अस्तित्व धोक्यात येईल, तसेच दोन्ही पक्ष एकत्र आल्यास रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली काम करावे लागू शकते अशी भीती नेत्यांमध्ये असावी अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या सगळ्यात आता शरद पवार दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणू शकतील का, तसेच भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का असा प्रश्न उपस्थित होत आहे.